लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्याची अर्थात मिरवणुकीची. मोठमोठे हार बाप्पासाठी इथं आणले गेलेले आहेत. उत्साहात नाचणारे हे भाविक आहेतच आणि त्याचबरोबर विविध व्यापारी आहेत किंवा ज्या इमारतींच्या समोरून बाप्पाची ही मिरवणूक जाते त्या सगळ्या रहिवाशांकडून हे मोठमोठे हार बाप्पाला अर्पण केले जातात. आपण सध्या ही दृश्य बघतोय. लालबागचा राजा सुद्धा आता काही वेळापूर्वी विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला आहे. फुलांबरोबरच नोटांचे हार सुद्धा बाप्पासाठी आणले गेलेले. आपण ही दृश्य बघतोय. लालबागचा राजा पाहता यावा, बाप्पाचं दर्शन घेता यावं याच्यासाठी प्रत्यक्ष रस्त्यावर तर भाविकांनी अलोट गर्दी केलेलीच आहे. प्रत्यक्ष मिरवणूक जिथून निघाली आहे त्या सगळ्या मिरवणुकीत सहभागी होऊन, पण आपल्या घरांच्या खिडक्यांमध्ये येऊन किंवा अगदी दुकानांच्या सुद्धा छतावर उभे असलेले हे सगळे उत्साही भाविक आपण बघतोय. काहीशी रिस्क घेऊन इथं उभे आहेत, मात्र बाप्पाचं दर्शन घेता यावं, अखेरचा निरोप बाप्पाला देता यावा, त्यासाठी प्रत्यक्ष बाप्पाला पाहता येण्याचा आनंद आपल्याला वाटावा यासाठी अनेकांनी हा प्रयत्न केलाय. एकीकडे मुंबईतली दृश्य आपण बघतोय, लालबागचा राजा आता विसर्जन मिरवणुकीमध्ये पुढे मार्गस्थ होतोय त्याची, आणि दुसरीकडची दृश्य पुण्यातली आहेत. हळूहळू मानाचे गणपती पुण्यातल्या सुद्धा विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहेत. सध्याची ही दृश्य मानाचा पहिला गणपती अर्थात कसबा गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक आता पुण्यात सुद्धा निघालेली आहे. ढोल ताशाच्या गजरात, पारंपरिक वाद्यांच्या गजरात पुण्यात गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक निघत असते. आणि सध्याचे दृश्य पुण्यातला पहिला मानाचा गणपती अर्थात कसबा गणपती बाप्पा आता विसर्जन मिरवणुकीमध्ये पुढे मार्गस्थ होतोय त्याची.
को फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें तो मान ले तू मान भी ले कहना है मेरा, लौट के तुझको
एकीकडे दृश्य मुंबईतली आणि दुसरीकडची कोल्हापुरातली दृश्य आपण बघतोय. पारंपरिक वाद्यांच्या ठेक्यात बाप्पाला निरोप देण्याचा प्रयत्न कोल्हापूरकर करतायत. महिला याच्यामध्ये अगदी उत्साहानं सहभागी झालेले आहेत, ही दृश्य आपण बघतोय.
खूप छान, खूप छान. दैनिक पुढारी वृत्त समूह या समूहातर्फे सर्व गणेश भक्तांचं, गणेश मंडळांचं अगदी मनापासून स्वागत. आपल्या समोर या माता भगिनी आपल्या महाराष्ट्रातल्या पारंपरिक कलांचं सादरीकरण करतायत. खूप साऱ्या शुभेच्छा दैनिक पुढारी वृत्त समूहाकडून. अगदी लहान मुलांचाही समावेश आपल्याला या विसर्जन मिरवणुकीमध्ये बघायला मिळतोय.
एकीकडे मुंबईतली आपण दृश्य बघतोय, मुंबईतले भव्य दिव्य असे गणपती बाप्पा आता विसर्जन मिरवणुकीसाठी मार्गस्थ झाले, तर पुण्यातली दुसरी दृश्य श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पा सुद्धा आता विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याची ही दृश्य आपण बघतोय. ढोलताशा पथक इथं आपल्याला पाहायला मिळते. ढोलताशाच्या गजरात बाप्पाला निरोप दिला जातोय.
मुंबईमध्ये सगळ्या या गणपती विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान एक मोठं आकर्षण असतं, ते म्हणजे श्रॉफ बिल्डिंगच्या इथं गणपती बाप्पा आल्यानंतर त्यावर होणारी पुष्पवृष्टी. आणि आता हळूहळू गणपती बाप्पा जसे पुढे मार्गस्थ होतात विसर्जन मिरवणुकीमध्ये, तसे आता सगळे श्रॉफ बिल्डिंगच्या परिसरामध्ये गणपती बाप्पा पोहोचतायत. ही दृश्य आपण बघतोय मुंबईतली. 10 दिवसाचा पाहुणचार केल्यानंतर, बाप्पाची मनोभावे सेवा केल्यानंतर आता पुढच्या वर्षी लवकर या असं सांगूनच बाप्पाला निरोप दिला जातोय. राजा तेजुकायाचा गणपती बाप्पा सध्या आपण बघतोय.
ते तेजू काळ्याचा गणपती.
एका रथात बाप्पा विराजमान केलेले आहेत.
हा, तेजू काळा.
मंडळाचे इतर कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण बघतोय. ही तीन दृश्य बघतोय आपण, मुंबई, पुणे आणि कोल्हापूर या ठिकाणची. मुंबईमध्ये लालबागचा राजा आता विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्यानंतरची ही दृश्य आपण बघतोय. दुसरीकडे पुण्यामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक आता निघालेली आहे. पारंपरिक वाद्याच्या ठेक्यात गणपती बाप्पांना निरोप दिला जातोय. विविध देखावे जसे साकारले जात आहेत तशी काही पथनाट्य सुद्धा पुण्यामध्ये सादर होताना आपण बघतोय. काही ऐतिहासिक कथानकं आहेत ज्याचं प्रत्यक्ष सादरीकरण हे कलाकार इथं करतायत. ढोलताशा पथक आहे. तर कोल्हापुरात सुद्धा तसंच वातावरण पाहायला मिळतंय. पारंपरिक वाद्यांच्या तालावर बाप्पाला निरोप दिला जातोय. संत ज्ञानेश्वर आणि चांगदेव यांच्यामध्ये झालेली जी भेट आहे त्याचा हा सगळा वृत्तांत साकारण्याचा प्रयत्न इथं हे कलाकार करतायत. कोल्हापुरातली दृश्य आपण बघतोय. एकीकडे गणेश गल्लीचा अर्थात मुंबईचा राजा, दुसरीकडे पुण्यातली दृश्य, ढोल ताशाच्या गजरात बाप्पाला निरोप दिला जातोय त्याची दृश्य, आणि तिसरीकडची कोल्हापुरातली दृश्य आहेत. काही पौराणिक कथा आहेत ज्याचं सादरीकरण करण्याचा प्रयत्न कोल्हापूरकर व तिथले कलाकार करतायत. बाप्पाला निरोप देण्यासाठीची जी विसर्जन मिरवणूक निघालेली आहे त्यामध्ये हा सादरीकरणाचा प्रयत्न कोल्हापूरच्या या कलाकारांनी केलाय.
पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत बाप्पाला निरोप देण्यासाठी हे सगळे भाविक इथं जमलेले आहेत.